भोसे जिल्हा परिषद गटाचे भाजपचे उमेदवार आशिष जाधव यांचा जोरदार प्रचार सुरू आहे. ग्रामीण भागातील वाड्या वस्त्या असतील या ठिकाणी घर टू घर प्रचार सुरू आहे. कांचनपूर असेल, मानमोडी असेल, काकडवाडी असेल, अनेक अशा ल- गावामध्ये अ, डा थेट अ, मतदारांशी संवाद साधला जातो आहे. उमेदवार त्या ठिकाणी अ, स्वतः हे पदयात्रा असतील किंवा अ, मतदारांना भेटतात, जोरदार प्रचार सुरू आहे. आता आपण मानमोडीमध्ये आहे. या ठिकाणच्या ग्रामस्थांना विचारूया की कशा पद्धतीने प्रचार सुरू आहे. एक उच्च शिक्षित आणि अ, संघर्षातून उभा राहिलेल्या एका युवकाला भाजपने उमेदवारी दिलेली आहे. कशा पद्धतीचं या ठिकाणचं चित्र आहे?
इथं कसं आहे, भाऊनी काम भरपूर केलं आहे त्याच्यामुळं आणि त्यांनी ए, वर्षापासून जवळजवळ सर सर् सर्व वाड्या असू द्यात, बोसे असू दे किंवा सोने असू दे, सगळ्यांच्या गाठीभेटी घेऊन मग त्यांना तिकीट दिलं भाऊनी. आणि भाऊंचं काम असल्यामुळं जास्त प्रतिसाद आशिष जाधव यांचाच आहे आणि त्याच्यामुळं त्यांना मतदान ही लोकं करणार पण आणि ती निवडून पण येणार.
अ, कसं अ, जाधव साहेबांचं काम आहे आणि कशा पद्धतीने लोक त्यांच्या मागं आहेत?
एक ग गरिबीतून वर आलेला मुलगा, म्हणजे प्रयत्न चालू आहेत त्यांचे. एकदम गरीब घराण्यातून त्याने शिकून किंवा आता राजकारणात पडण्याचं कारण म्हणजे त्यांना एक सामाजिक कार्याची आवड आहे. आता इथून आमच्यापासून एक दोन किलोमीटर अंतरावरच तानंग म्हणून गाव आहे, त्या गावात ते राहतात. आणि एक सुरेश भाऊनी एक धाडसी एक प्रयत्न के चेहरा दिलेला आहे आणि एक होतकूर एक तरुणाला चान्स दिलेला आहे आणि ते दिलेला चान्स ते त्याचा ते अगदी व्यवस्थितपणे त्याचा वापर करून या ग्रामीण भागचा विकास करण्यास त्यांची मदत होईल अशी अपेक्षा आहे. आणि मला वाटते आमच्या गावातून तर त्यांना एक नव्वद टक्केच्या वर त्यांना मतदान होईल. आणि आसपास आता आम्ही बाकीच्या पण ठिकाणी फिरतो आहे तर आशिष जाधव यांना भरपूर सपोर्ट मिळत आहे आणि निवडून तर येणारच. फक्त आता उत्कंठा राहिलेली आहे, फक्त किती मताधिक्यानं लिडिंग येतील याचंच तेवढं राहिलेलं आहे.
आपण जसं संघर्षाच्या सोबती म्हणतोय तसं आशिष जाधव यांचे जे वर्गमित्र आहेत, जे त्यांनी संघर्षाचा काळ बघितला आहे, ते आपल्यासोबत आहेत. कशा पद्धतीचे ते दिवस होते, कोणत्या संघर्षातून अ, अ, जाधव साहेब पुढे आलेले आहेत?
आम्ही एका शाळेत होतो. आम्ही वायरीची पिशवी घेऊन येत होता आणि त्याच्या डब्याला तेल चटणी असायचं कायम. आणि आम्ही एका बेंचवर बसलेलो आहे, पण त्या पोरानं एवढा संघर्ष केला आहे, ते संघर्ष कोणी बघू शकत नाही, कारण त्यानं त्या संधीचं सोनं करेल अशी माझी इच्छा आहे. आणि पहिलाच आमच्या रक्तात भगवा आहे. आता पाठ पाठिंबा म्हटलं की चांगलाच आहे.
चांगलाच आहे.
तुमच्याकडे काय अपेक्षा आहे की अ, फार कष्टातून वर आलेले आहेत आणि आता चांगली संधी मिळालेली आहेत, लोकांची कशा पद्धतीने कामं सोडवावीत असं तुम्हाला वाटतं?
मला असं वाटतं बघा, तो आता सगळी कामं करणार आणि ह्या ह्या संधीचं तो सोनं करणार, मला माहिती आहे. कारण त्याचा स्वभाव मी जवळनं बघितला आहे. कारण एका डब्यापासून आम्ही, वायरीच्या पिशवीपासून आम्ही दोघं एका बेंचवर आहे, त्यामुळे ती संधी करणार या सोन्याचं.
नक्कीच बघतोय की भाजपनं एक उच्च शिक्षित आणि निष्कलंक असा उमेदवार दिला आहे अशी अपेक्षा आहे. त्यामुळं जवळपास सर्वच गावातून अ, उमेदवार आशिष जाधव यांना फार मोठा पाठिंबा मिळत आहे. रवींद्र कांबळे, BANDHUTA NEWS, Manmodi.